हा सुया घ्या मनी घ्या, दाताच दातवन घ्या ग कुणी, दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मनी, कुंकू घ्या कुणी काळा मनी.
दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, दाताच दातवन घ्या ग कुणी, ओ कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
नाथ महाराजांचं भारूड आहे. महाराज म्हणतात देवाचं भजन जर नाही केलं तर काय होईल? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरती शेवटी बा काड बांधून नेईल, सरती शेवटी बा,
सरते शेवटी बा काड बांधून नेईल, सरते शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, हा एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हो पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ओ पिंगळा महाद्वारी, बोली बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हो पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
ओ दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मनी, दाताचं दातवन घ्या ग कुणी, हा कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
हो कुंकू घ्या कोणी काळा मनी, कुंकू घ्या कोणी काळा मनी.
सुया घ्या मनी घ्या, सुया घ्या मनी घ्या
सुया घ्या मनी घ्या, मनी घ्या.
घेताय का कोणी? महाराज आजींनी सुंदर प्रकारे त्या ठिकाणी भजनाचा आनंद घेतला. जोरदार टाळी आजी करता झाली पाहिजे.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. महाराज इथे नाचलं पाहिजे. हा हा, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. एवढी तरुण बांधव या ठिकाणी उभी आहेत आणि ताईंनी सुद्धा अगदी आनंद घेतला. बघा, सांगायचा अर्थ माझा एकच आहे, जसा ज्याचा स्वभाव आहे जात नाही. बघा, मग ती दासी गल्लीची सुरुवात झाली की म्हणायची सुया घ्या, एक म्हणायची दातमणी घ्या. आता म्हणून दाखवलं ना मी तुम्हाला, बस तसंच म्हणायची. मग गलीची सुरुवात झाली, तिने डोक्यावर टोपलं घेतलं, म्हणायला सुरुवात केली ताई. आणि म्हणायला सुरुवात केल्यानंतर ते एका राजाने पाहिलं. कोणी पाहिलं? बोला ना. राजाने. तुम्ही बोर झाले का? मी घरी जाऊ का? बोला चला. मग कोणी पाहिलं? राजाने. राजाने तिला पाहिलं. राजा म्हणला, मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता, मी लग्न करीन तर तुझ्याशीच करीन. बघा आता ही दासी आता राजाची राणी झाली. पण ताई, राजाची राणी झाल्यावर सुद्धा तिचा मूळ स्वभाव काही जात, 4-5 गल्ल्या फिरल्याशिवाय तिला जेवण पचायचं. आता फिरणारे ती फिरणारे, बघा लग्न झाला, लग्न झाल्यानंतर 2-4 महिन्यांनी फिरण्याकरता गेली. रोज पुढच्या गल्लीत जायची, आता मागच्या गल्लीत गेली. मागच्या गल्लीमध्ये गेली ताई, आणि जशी गल्लीला सुरुवात झाली असं वट्यावर बचत गट बसलं होतं. कळतं का तुम्हाला बचत गट? हा, ते बसलं होतं. ते म्हणे, का गा इकडे ये, काय तुझं भाग्य उजाडलं माय? म्हणे कुठे सुया विकायची, दातमणी विकायची आणि राजाने तुला राणी केली, काय तुझं भाग्य उजाडलं का ग? आता तू राजाची राणी झाली, मग घे ना म्हणे एखादं नाव. असं कोण म्हणे? तिकडचं महिला मंडळी, इकडचं नाही हा, इकडचं शांत आहे. हा, हे म्हणते ताई काय तर शांत, घरी येऊन पहा. हे म्हणते का हो तुमचं काय काय सांभाळू, घर सांभाळू, शेती सांभाळू, शेळ्या सांभाळू, मेंढ्या सांभाळू, तुमच्या आईवडील सांभाळू, काय काय सांभाळू? यो म्हणे जगदंबा फक्त तोंड सांभाळ, बाकी मी टोटल सांभाळतो. बरोबर आहे का नाही? यांनी बोलायला सुरुवात केली की तुम्ही फक्त श्रवण भक्तीचा आनंद घ्यायचा, पुढे बोलायचं. हो महाराज, बघा एक सुंदर प्रकारे कार्यक्रम चालू होता. एका महिलेने समोर असा पती उभा होता, तिने असा बोट केला. 20-25 लोकांमध्ये उभा होता, आईने असा बोट केला. त्याला वाटलं बोलवते बा. हा जवळ आला, म्हणे का ग काय झालं? म्हणे काय नाही, फक्त या बोटात काय ताकद आहे तेवढं पाहत होते. हो महाराज, यांनी बोलायला सुरुवात केली की आपण शांतच राहायचं. बघा, मग ते महिला मंडळ बसलेलं होतं, तिला म्हणलं का ग कुठे सुया विकायची, दातमणी विकायची, काळ्या पोतीतले मणी विकायची, राजाची राणी झाली, मग घे ना एखादं नाव. आता ती फिरणारी, ती म्हणे नाव काय घ्यायचं बुवा, पण आता हे काय आपल्याला सोडणार. महिला मंडळ तिने डोक्यावर पदर घेतला आणि ती म्हणते चांदीचा हत्ती त्याले सोन्याचे पाय. काय म्हणते ती? चांदीचा हत्ती त्याले सोन्याचे. तुम्ही इतकं ध्यानपूर्वक ऐकताय, सगळं आता सांगते मी तुम्हाला. हा, सुरुवातीला अभंग म्हणले तेवढे आठवण ठेवले असते, बरं झालं असतं आमचं. असू द्या असू द्या, काही हरकत नाही, होतं ते वयोमानानुसार. बघा हा, मग ती म्हणते चांदीचा हत्ती त्याले सोन्याचे, बरोबर आहे का नाही? पाठ करून घेतो मी तुम्हाला कामात ना.
चांदीचा हत्ती त्याला सोन्याचे आणि राजाचं नाव घेते अर्धी बाकरवाड ग माय. गेला काहीचा स्वभाव. आधी होती दासी पटराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना.